ओ, फुल मोठा हाता.
भेटला भेटला.
भेटला भेटला. Kam 25. मग चड्डी काय सुटते का चड्डी?
अरे नाही, भिजायला ना येत.
मराठा चड्डी सुटते का तुझी? करगोटा देऊ का तुला? गाईज, आपली मच्छी मस्त फ्राय झालेली आहे ना, रस्सा वेगळा बनतोय. नाही बघा, असे एकदम तल्ले बिल्ले एकदम. तुम्हाला खाऊन दाखवतो मी मच्छी एकदम. एकदम बघ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे मासे पकडायला आणि हे बघा कसा पाऊस आले कडक मध्ये एकदम. तर आता आम्ही आहे आमच्यासोबत मंडळी आपली प्रेग्नेंट बाया बी आहेत. तर गाईज, आता पुढे आपले मित्र गेले ते आता यश वगैरे आले तर येतील, त्यांचा फिक्स नाही, पण जाम पाऊस आहे, भेटले तर बघू. आता आम्ही चाललो काकोल्याला. तर चला मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघा आणि पावसाचा आनंद घ्यावा.
खेचतो कसा? ओ, फुल मोठा हाता.
भेटला भेटला.
भेटला भेटला.
तंगू सारखा गुतवला.
नाही गुतणार, थांब.
हे पतंग सारखं आहे रे हो. तसे मी लय मासे पकडलात पहिले, आता 5 मासे पकडलात मी उलट.
सहा सहा.
6 मासे पकडलात मी.
पकड याला, पकड ना.
काढ ना.
लागलं तू किती वर?
असे दोन तीन लागायला पाहिजे असे एकामध्ये रे.
लावड्या येतात.
ताई, हे लोक एवढे मासे पकडणार ना, आता माशाचा रेकॉर्ड तोडणार आहे तवल्याने मंग्या. ज्या आईला तर नदीत चालत मला मग घेऊन उलट. आता बघूया ना किती मासे भेटतात ना किती नाही. हा टाकला, क्या बात आहे, क्या बात आहे. बघू आता किती मासे भेटतात. मंग्या मंग्या मासे भेटतील का?
भेटतील बघ.
किती भेटतील?
10-12 पकडून जाऊ आम्ही.
मंग्या चड्डी काय सुटते का चड्डी?
अरे नाही, भिजायला ना येत.
मराठा चड्डी सुटते का तुझी? करगोटा देऊ का तुला? गाईज बघू आता यांना किती मासे भेटतात ते. फार आम्ही नदीच्या आतमध्ये इथं आलोय आता ना. बघू आता 5-6 मासे भेटलात आम्हाला. आता तवल्याने मंग्या किती पकडतं बघू आता. काय रे
बरं झालं बाप नाही आला.
साप होता बाप. तर गाईज बघू आता किती भेटताय ना मासे. काय असं मोबाईलला खुलणार बघ, खुलतो का? मला काय खुलत नाही. चल 3 झाला ते.
तीन का दोन? हा तीन.
नाही सांगूच ना.
सोनू घे घे, आय घे ना लवकर. I I I I I I direct.
आला मोठा आपण.
गाडी
चल घे, चल तव्यावर टाक डायरेक्ट.
अजून एक पकड, पाच घे तर धाब्यावरती घे आपल्या. काही बघा किती मासे पकडात आम्ही. पाच सहा मासे भेटलात आम्हाला आता एकदम. कशा हलतं बघा.
अजून टाकते
कुठं ते देणार सोनू आणि इकडं चालू ठेवलं इकडे.
हे टाक थंबनेलला.
आणि चमकू तो मोठा
ना असे.
चालू का हे धरा ना तुम्ही सगळे, धरा ना एक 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 धरा ना, आपण फोटो काढूया ना. तवले ना खाली
काय बोलू बाई.
ये ना एक एक मस्त जरा सटकतो जरा
काढू का फोटो?
सटकतोय लय चिकाटे.
मस्त चिकारे झाली.
हे चल मावरा. इकडे नको, कशाला तर आणि का हो नाही का तुम्ही ये का
एक ना गल.
ये ना रे, हे आकाश ये, तवले ना रे.
ए झाले त्याच्यात.
ये ये.
जाऊन दे काय
ये ना इकडे.
अरे मग नाही त्याच्यातून काढून घे.
काम 25 आहे आज.
काढा द्या. जिवंत आहे.
ए
तिथे कर ना बाहेर काढ ना. हे धर ना भुषा, एक एक घ्या ना सगळे.
काय त्यांना खायला टाकलाय.
जर एक एक करा सगळे. भावी ना तुम्ही घे घे ना एक घे. हे फोटो आपला. काय वाटा झाली का?
काय वाटा वाटा करताय?
वाटा भूषण घे ना.
आपल्या याच्यात फोटो काढ,
असं काही ना
उभं राहता तिला गेला माझ्या हाताने
घे इथे
गाण्यात कच्च्या खायच्या का?
तुम्ही ये ना इकडे
रे लावून हात घालायला लागला.
सटकतंय बाई.
नीट धर ना.
बोचांबोट घाल त्यांचे.
ये इकडे इकडे भूषण दिल्या इकडे सगळी या. बघा असा असा करा, असा परत एक व्हिडिओ काढा आपली.
हे माझे फोटो काढ तू खाली.
तर काम 25 करा. 1 2 3 काम 25.
कुठली?
आता एक एक सरळ व्हिडिओ पण घे. काही बघा आम्ही किती मासे पकडला ते. भाई आता धाब्यावरती नुसती जोडी नुसती आहे बघा.
दिल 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 हे का वाकडा दिल
हा माझा गेलो की दिली हो.
बघ जिथं जिथं धावाल तर
होतो.
आज धाब्यावरती नुसता काम 25 आहे.
अरे भाई हात धुतोय नाचतोय की बघ.
खिशात टाक ना तो. हे बघा
कोणतं धावालतान
नुसती जोड घेणार आज बसतो. माझा रस्सा करू, फ्राय करू जरा.
काट मारतान काट
जिवंत आहे बघ ना, अजून जिवंत आहे.
ब्रेक मस्त वासे.
अजून जिवंत आहे.
नुसतं काट मारतान काट
आता याला धाब्यावरती नेऊ, मस्त फ्राय बी करू आणि अर्धा रस्सा करू आपण.
मजा आहे. जिवंत नाही तुम्ही.
तर चला आता घरी निघू. चला
टाका त्याच्यान टाका
नेतील हातातले.
आणि त्या नको टाकू, जिथे नको टाकू, त्यात न्या तुम्ही.
याच्यात टाक.
जिथे याच्यानं जिथे याच्यानं कापले.
याच्यात टाकू.
आला
गाई चादऱ्या घ्यायला आलो मी, चादऱ्या आता. अंकल कितने का है? 100 रुपये का तीन? 100 का तीन?
ये 600 में दो।
अरे 100 का तीन बोले तुम.
इधर सामने में बात करो.
सामने नहीं, झूठ मत बोलो. पहले 100ला तीन बोलतो ना, आता तो इतना है. ये 100 का तीन है क्या?
क्या चाहिए?
ये क्या है? अभी तो वही लेगा ना मैं.
ये कैसे आएगा 100 में तीन?
<laughs>
क्या तुम मेरे को मामू बना रहे भाई? <laughs>
ये देना, ये देना, 100 का तीन
600 का थोड़ी है.
देना.
देना क्या, खेती का मालिक ना.
मोबाईल यायला बोलता 100 का तीन है ना, अभी बोलता ये बोलता है. अरे सोचते समजलं नाही मला. अरे भैया अरे लुटता. काय आम्ही आलोय धाब्यावरती ना, मस्त मग पार्टी फुल आहे का आज?
हो, फुल पार्टी आहे.
धाब्यावरती आले म्हणजे दारू बिरू पिशील का?
नाही नाही, काहीच नाही.
आपण दारू नाही पित का? कट्टर बेवडा आहे तू एकदम, मला माहिती आहे. गाई मासे आणला तर आम्ही आता धाब्यावरती पकडून ना, आता मस्त रस्सा आणि फ्राय बनवू इथं बघा. तर आता धाब्यावरती देऊ ना, मग त्यांना पैसे देऊ. काका घ्या, बनवू आता मस्तपैकी मस्त धाब्यावरती पार्टी बिटी करू जरा.
कडक, एक नंबर आला.
चला आला. Thank you दादा. चला चला चला, welcome welcome welcome. चला बाय बाय. गाईज आपली मच्छी मस्त फ्राय झालेली आहे ना, रस्सा वेगळा बनतोय नाही बघा, असे एकदम तल्ले बिल्ले एकदम. तुम्हाला खाऊन दाखवतो मी मच्छी एकदम. हे नंबर, जी पकडलेली मच्छी असते ना ती एक नंबर असते, एक नंबर लागते एकदम. गाईज तर चला पटापट सगळे आपण वाटा करू ना, खाऊन घेऊ आपण. बाय. गाईज आमची मच्छी आलेली आहे. हे बघा मच्छी बघा, हे बघा असे मस्त. आता आम्ही मच्छी घेतली आणि इथं आहे भाकरी. तर चला काय आता घरी आलो, मस्त मच्छी दाबून खाल्ली आणि बाकी उरली पण बाकी काही मित्रांनी घरी नेली. आणि असा तुम्ही ब्लॉग बघत राहा, असा प्रेम आणि सपोर्ट दाखवत राहा. आपल्याला 53,000 सबस्क्राईब व्हायला फक्त 60 आणि 70 सबस्क्राईब बाकी आहेत, तर करून टाका 53,000 करून टाका आपले सबस्क्रायबर. आणि आता माझी इच्छा आहे अशी की रोज ब्लॉग बनवावा, माझा प्रयत्न पूर्ण चालू आहे, फक्त तुमचा प्रेम आणि सपोर्ट असा असू दे. तर आता बघू, तर उद्या मग कुठे जायची फिरायला आम्हाला. तर असे तुम्हाला कंटिन्यू पावसाचे ब्लॉग येणार आणि जाम मजा येणार, फक्त तुमचा प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा करून विसरू नका. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.